जे आहे आज आपण
आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून त्यांना पुष्पहार अर्पण करूया.
बाहेर जे आहे ते
ॲडव्होकेट
डावखरे यांच्या आमदार निधीतून हा जो कट्टा आहे तो या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. आपण पाहू शकतो की सर्वच जर या ठिकाणी पाहिलं तर ओबीसी बांधव वाघुले असतील, त्यांचे सर्व सहकारी यांनी सातत्याने यासाठी जो आहे तो पाठपुरावा केला होता.
फुले विचार प्रबोधन कट्टा जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि त्याचाच आज भूमिपूजन सोहळा जो आहे तो आमदार निरंजन
कोकण पदवीधर मतदारसंघाचे
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले.
डावखरे यांच्या शुभ हस्ते होताना आपल्याला पाहायला मिळेल.
सावित्रीबाई फुले यांची आज जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आज
ए पाठिया ना यार, पाठिया ना.
सर सर विचार प्रबोधन कट्टा याचा जो आहे तो भूमिपूजन सोहळा आमदार निरंजन डावखरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी जो आहे तो संपन्न होत आहे. आपण पाहू शकतो की आमदार निरंजन डावखरे यांच्या आमदार निधीतून हा जो कट्टा आहे तो या ठिकाणी उभा.
वा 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 वा, छान छान.
आमदार डॉक्टर निरंजन डावखरे यांच्या हस्ते भूमिपूजन जे आहे
ॲडव्होकेट आमदार निरंजन डावखरे उद्घाटन करतात या कट्ट्याचे. टाळ्या, प्रचंड टाळ्या.
या ठिकाणी लवकरच ठाणेकरांसाठी पहिल्या ते या ठिकाणी निर्मिती जी आहे ती या ठिकाणी परिसरात चौकासमोर जे आहे ते होत आहे.
लवकरच हा कट्टा साकारला जाईल. या कट्ट्यावर
हात नीचे रख.
आमदार निरंजन डावखरे यांचा विशेष निधी जो आहे तो या कट्ट्याला देण्यात आलेला आहे आणि त्याचाच
महात्मा ज्योतिबा कार्यालयासमोर होत आहे. सावित्रीच्या लेकी पूजन करतायत. कट्ट्याचं उद्घाटन होत असताना आपण पहिल्यांदा सावित्रीच्या पाच लेकी हे नारळ वाढवून उद्घाटन करतील.
महात्मा ज्योतिबा फुले
स्त्री शिक्षणाचा वसा मेहनतीवर
खाली या.
जो आहे हा
तुमच्यामध्ये शिक्षिका कोण आहे? शिक्षिका
अ,
सावित्रीमाई जयंती यांच्या पुण्यस्मरणानिमित्त महात्मा ज्योतिबा फुले विचार प्रबोधन कट्ट्याचं उद्घाटन झालं आहे आणि ठाणे ओबीसी एकीकरण समिती म्हणजेच प्रफुल्लजी वाघुले, मंगेशजी आवळे यांचा सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा होता की हा कट्टा झाला पाहिजे. आपण बघतोय की कोटनाक्याच्या इकडे या कट्ट्याचं आज भूमिपूजन होत असताना या इकडे अन्यायाला वाचा फोडण्याचा जो विचार माईंनी आणि महात्मा फुलेंनी दिला होता तो खऱ्या अर्थाने या इकडे आपल्याला शिल्प उभारताना दिसतंय आणि निश्चितच एक चांगलं शिल्प लोकांना, समाजाला प्रेरणा देण्याचं काम या इकडनं होईल असा विश्वास मला आहे.
सावित्रीबाई फुले जयंतीच्या मनापासून शुभेच्छा. गेल्या चार ते पाच वर्षापासून आम्ही ठाण्यात ओबीसी एकीकरण समितीच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत असतो आणि या कार्यक्रमांना आणि संपूर्ण उपक्रमांना कायमच निरंजन डावखरे साहेबांचं आम्हाला पाठबळ आहेच. याआधी हे स्वर्गीय वसंतराव डावखरे साहेब हे नेहमी म त्यावेळेला समजा आमच्या माळी समाजाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम व्हायचे, त्यावेळी माळी समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमाला डावखरे साहेब आवर्जून उपस्थित असायचे आणि त्यांची ही इच्छा होती की ठाण्यामध्ये फुले दाम्पत्याचं एक स्मारक व्हायला पाहिजे. तर त्या त्यांच्या इच्छेची पूर्ती त्यांचे चिरंजीव आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजनजी डावखरे साहेबांनी यांनी पूर्ण केलेली आहे आज. तर याबद्दल मला खूप आनंद आहे आणि आमच्या संपूर्ण समाजालाही त्याचा प्रचंड आनंद होतो आहे. या कामामध्ये माझे मित्र मंगेश आवळे, मराठा सेवा संघाचे सर्व सहकारी, त्यांची विविध उपक्रमांमध्ये कायम सातत्याने मागणी, पाठपुरावा, मदत राहिली आहे.